ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
मूलभूत सोयी सुविधायुक्त प्रभाग 22 होत आहे शहरातील हायटेक प्रभाग. किसन जाधव. अमृत योजना अंतर्गत 2 कोटी रुपये खर्चित ड्रेनेज काम प्रगतीपथावर. सोलापूर महापालिका प्रभाग क्रमांक 22 हे सर्व मूलभूत सुविधायुक्त व्हावे यासाठी दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य नागरिकांची काम करण्यामध्ये जास्तीत जास्त भर दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यस्तर आणि महापालिका स्तरावरील सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभागाचा प्रामाणिकपणे विकास साधण्याचा प्रयत्न केला. वार्डातील स्वच्छता, आरोग्य विषयक प्रश्नाबाबत जागरूक राहून प्रथम प्राधान्याने विकास कामे केली. रस्त्यावर सांडपाणी साचून ठिकठिकाणी दुर्गंधी वाढत होती. त्यामुळे येथील स्थानिक रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले होते. यामध्ये नागरिकांची सुटका केली. प्रभागामध्ये सर्वत्र सिमेंट काँक्रिटीकरण, दिवाबत्ती, पिण्याचे पाण्याचे पाईपलाईन आणि गरजवंत सुविधा नागरिकांना पुरवण्यामध्ये यशस्वी ठरले. प्रभाग क्रमांक 22 हे मूलभूत सुविधावर शहरातील हायटेक प्रभाग आपण साकारत असल्याचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सांगितले.
शिवानंद किराणा दुकान हा परिसर, त्याच पद्धतीनं सुशील मराठी शाळा, यतीमखाना, यतीमखाना धरून ते मोरिया गणपती मंदिरचा चौक इथपर्यंतचा हा ड्रेनेज लाईनचा प्रस्ताव या ठिकाणी होत आहे. आणि आज प्रत्यक्ष रूपात महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. आम्ही जागेवर येऊन या कामाची पाहणी केलं आणि निश्चितपणानं हे काम सध्या सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास होणार आहे. या काम पूर्णत्वास झाल्यामुळं RTO ऑफिसचा चौक, निर्मिती विहार, मोरिया सोसायटी, यतीमखाना परिसर आणि 2 नंबर झोपडपट्टीचा भाग, त्याच पद्धतीनं समोरचा गोलू वडापाव सेंटर, सोनामाता प्रशाला या भागापर्यंतचा जो विषय आहे हा संपूर्ण विषय या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. ड्रेनेजचं समस्या जे होतं ते समस्या निश्चितपणे सॉल्व्ह होणार आहे आणि यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि मी या भागाचा सदस्य या नात्यानं सोलापूर महानगरपालिकेचा देखील आभार व्यक्त.
यावेळी अक्षय सचिन जाधव, महापालिकेचे GA Kumbharsaheb, Irfan Shaikh, Yuvraj Jadhav, RD Jadhav, Vishal Gaikwad, Jabbar Shaikh सायकलवाले, महबूब शेख, मोहम्मद शेख, महादेव राठोड, माणिक कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.